काय सांगाल तुम्ही, पायवारीने आलेला आहे, कसं वाटतं तुम्ही तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात?
अठरा वर्ष झाले तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये पायी चालत आहोत.
हा.
आणि वारीमध्ये चालत असताना अगदी भजनामध्ये असताना आम्हाला कुठल्याही प्रकारचं आठवण येत नाही, कुठला व्यवहार नाही, कुठलं काय नाही. फक्त जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये भजन करीत आम्ही चालतो.
हा बोला. हा आता आसव गेला इथनं, हा आसव काय?
आता जगद्गुरु तुकोबारायांच्या आश्वाचं उभं रिंगण झालेलं आहे.
हा.
ही जी आमची दिंडी आहे जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये भजनाच्या बाबतीत एक नंबरची दिंडी आहे. या दिंडीचा रथापुढे पंचवीस क्रमांक आहे आणि नगाऱ्याच्या पाठीमागे सहावा नंबर आहे. सर्व या दिंडीमध्ये जवळजवळ दोन अडीचशे भजनी मंडळी आहेत भजन करणारे. हा टाळ घेऊन
ओके, जय हरी.
आनंद आहे. जय हरी, जय हरी.
गजर होऊ द्या कुंडली.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
काय सांगाल, कसा प्रवास झाला, कसं वाटतं तुम्ही आ, आळंदीपासून पंढरपूरपर्यंत आलात, कसं वाटतंय?
आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर आम्ही जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये संत कृपा प्रासादिक दिंडी, आमच्या पाठीमागं सद्गुरू नारायण बाबा संस्थान दिंडी याच्या माध्यमातून अ, वारी करत, साधना करत, नामचिंतन करत, भजन करत आलेलो आहोत. आणि हा भजनाचा जो आनंद आहे तो आनंद अवर्णनीय असा आनंद आहे. हा आनंद शब्दाच्या पलीकडचा आनंद आहे. हा आनंद व्यक्त करण्यापेक्षा हा आनंद स्वतः भोगणं, हा आनंद घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा आनंद हा सुख सोहळा स्वर्गी नाही असा आनंद आम्हाला या वारीमध्ये मिळतो. आणि तो आनंद घेत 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 भगवंताचं नामस्मरण करत करत करत, गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला असं गात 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 भगवान परमात्म्याच्या प्रेमाच्या अपेक्षेने आणि त्यांना आपल्याला प्रेम द्यावं आणि भगवंताच्या प्रेमास आपण पात्र आणि लायक बनावं या उद्देशाने आम्ही नामचिंतन करत चालत आहोत.
नक्कीच.